नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असणार ना, प्लीज प्लीज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुढच्या महिन्यापर्यंत आपल्याला एक लाख सबस्क्रायबर करायचं आहे असं गायत्रीचं म्हणणं आहे मित्रांनो. तर चला, गायत्रीने जेवण बनवायला घेतलं. हे बघा, इथं मस्त चपात्या वगैरे बनवल्या आहेत, कांदा ती फ्राय करते, तिथं चिकन बॉईल झालेलं आहे मित्रांनो. आता चिकनची भाजी बनवते ती. तर मला म्हणजे मार्केटमधनं मासे आणायचे होते, पण मासे काय फ्रेश वाटलेत नाही, ते बरेच दिवसाचे होते वाटतं, बर्फामध्ये ठेवलेले, त्याच्यासाठी काय आणलेत नाही, आपलं चिकन घेऊन आलो मित्रांनो. हे बघा, म्हणजे आजकाल असं झालं आहे ना, जीवन कसं जगायचं ते बऱ्याच लोकांना माहीत नाही. काय करतायत, सकाळच्या झोपेतनं उठतायत, तेच आपलं टिफिन घेतायत, लगे गा- कामाला जात आहेत, कामावरून आले तेच आपले तिकडनं येताना भाजीपाला घेऊन येत आहेत, बायकोला जेवण बनवायला सांगतात, तेच खाऊन आपलं झोपतायत. म्हणजे डेलीची रुटीन जी आहे ती आहे मित्रांनो. मग त्याचे आपल्यानी प्राण्यांमध्ये काय फरक आहे? प्राणी पण तेच करतायत ना, अं, खाण्यासाठी थोडी मेहनत करतायत ते, तेच आपलं रात्रीचं जे खातात ते आणि लगेच झोपून घेतात. तसंच आपण करतोय ना. त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करतोय? प्राण्यांनी प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? जे प्राण्यांची रुटीन आहे तीच आपण पण फॉलो करतोय. मग स्वतःसाठी आपण काय जीवन जगतोय ते कधी तुम्ही विचार केला आहे का? स्वतःसाठी पहिले जगून घ्या मित्रांनो. तुम्हाला सिरियस सांगतो, या जगामध्ये ना कोणीच कुणाचं नाही आहे. पहिले स्वतःसाठी जगून घ्या. आपण जर मेलोत ना, आपल्या पाठीमागे फक्त ना एक महिना रडणार, एक महिन्यानंतर ना कुणीच रडणार नाही, फक्त फोटोला हार लटकून देणार. त्याच्यानंतर वर्षाचे वर्ष श्राद्ध येताना तेव्हाच काय जेवण आहे ते बनवून देणार, तेवढीच आपली आठवण येणार आहे. इथं कुणीच कुणाला काय नाही आहे. आणि स्वर्ग नरकमध्ये वरती जाऊन आपलं काय होणार आहे काय नाही ते कुणालाच माहीत नाही. मेलेला माणूस अजून परत आला नाही आहे की वरती स्वर्ग आहे का नरक आहे, हा शोध कोणी लावला आहे काय लावला आहे ते मला अजून काही समजलं नाही आहे. फक्त आपल्याला एक मनामध्ये भीती घालून दिली आहे की वरती स्वर्ग आहे नरक आहे. अरे पण मेलेला माणूस अजून कधी परत आला आहे का ते सांगायला की वरती स्वर्ग आहे का नरक आहे? असं नाही म्हणत की देव नाही त्या जगामध्ये, देव आहे. सृष्टी कुणी ना कुणी चालवत आहे मित्रांनो. पाप पुण्याचा वाटा आपल्याला इथंच भरायचा आहे. मला एक सांगा, आपण मेल्यानंतर आपली सगळी म्हणजे बॉडी इथंच जाळली जाते, बरोबर? मशानभूमीमध्ये सगळं आग डा आग आगीमध्ये आपली बॉडी जाळली जाते. मग वरती शिक्षा कुणाला भेटते? तेलामध्ये तळतात कुणाला? म्हणून जे काय ना पाप पुण्याचा वाटा ते आपल्याला इथंच भेटणार आहे मित्रांनो, बरोबर की नाही? मग जीवन कुठल्या प्रकारे जगायचं? जीवन जगायचं म्हणजे ना एकदम नो टेन्शन फ्री जीवन जगायचं मित्रांनो. तुम्ही एवढं टेन्शन घेऊन जगतायत ना, कर्ज तुम्ही डोक्यावरती घेऊन घेतायत. आणि कर्जाची सुरुवात कुठून होते माहिती आहे का? दहा रुपये मागण्यापासून कर्जाची सुरुवात होते मित्रांनो. कुणाकडनं एक दोन एक रुपयासुद्धा घेऊ नका, ते एकदम टेन्शन फ्री राहा तुम्ही. कारण की तुमच्यावरती एक रुपया पण जर राहील ना, लोक तुमच्याकडनं मागून घेतील. पण तुम्ही जर लोकांना एक रुपया दिले ना, तर तुम्ही लोकांकडनं मागत नाही. हा खूप म्हणजे असं काही जण बरेच जण असतात लोकांना पैसे देऊन देतात, ते त्यांच्याकडनं मागत नाही. पण काही लोक असेच नाही, एक रुपयासुद्धा काही सोडत नाही. म्हणून जीवन जगताना ना कुठेतरी वर्षातनं एकदा तरी कुठेतरी फॅमिलीसोबत फिरायला जा, ते खूप महत्त्वाचं आहे. असं नाही म्हणत की तुम्ही दुबई अमेरिका वगैरे जा, छोट्या छोट्या ठिकाणी पण तुम्ही फिरायला जाऊ शकतात. आणि तुम्ही आनंदित किती आहेत हे खूप महत्त्वाचं आहे.
काही लोक म्हणजे असे जगतायत ना, जी इथं काय जसं ते परमनंट राहायला झालेत, बरोबर की नाही गायत्री? आज एवढं हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं नाही, ह्या हार्ट अटॅक वगैरे प्रमाण कशामुळे वाढलं आहे? ते टेन्शनमुळे वाढलं आहे मित्रांनो. सकाळी सकाळी कुठे व्यायामला जाणार नाही, सुट्टी राहिली तर दहा वाजेपर्यंत झोपून राहणार. या गोष्टी म्हणजे डेलीच्या रुटीनमध्ये मनुष्य पूर्ण विसरून गेला आहे की आपण इथं जसं काय परमनंटलीच राहायला आलो आहे. इथं परमनंटली कोणीच राहणार नाही आहे, सगळ्यांना एक ना एक दिवस जायचंच आहे मित्रांनो. म्हणूनच चांगल्या प्रकारे जीवन जगून घ्या, एकदम टेन्शनमुक्त जीवन जगा. असतं हे बघा, प्रत्येकांना आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन असतं. फॅमिली प्रॉब्लेम असतात, आपले आईवडील म्हातारे होत आहेत त्यांचं टेन्शन असतं, त्यांनाच म्हणजे आपली इन्कम एक इन्कम स्त्रो एकदम कमी आहे. परत आपल्याला पैसे म्हणजे नोकरी आपल्याला चांगली नाही, परमनंट नोकरी नाही आहे. काही मित्र आज म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॉब करतायत, त्यांचे आईवडील आज म्हातारे होत आहेत, परत आज त्यांना मुलं बिलं असतील, त्यांचं शिक्षणाचं बघायचं, या प्रत्येक गोष्टींचं टेन्शन असतात. पण तुम्ही टेन्शन लाव एवढं पण घेऊ नका की तुम्ही डायरेक्ट मृत्यूला स्वीकारणार, एवढं पण टेन्शन घेऊ नका तुम्ही. एकदम म्हणजे ना आयुष्यामधनं तुम्ही जर गेलेत ना, पूर्ण या जगातनं तुमचं नाव पुसलं गेलं ना, आधार कार्ड कोण बघणार आहे ना पॅन कार्ड कोण बघणार आहे. म्हणून या गोष्टीकडे बघ अजिबात लक्ष देऊ नका. स्वतःसाठी आधी जगून घ्या, स्वतःचं शरीर कसं राहील याच्याकडे लक्ष द्या. खाण्यापिण्याच्या बाबतीत कमतरता अजिबात करू नका. तुम्ही कशासाठी कमवतायत? त्याच्या स्वतःच्या शरीरासाठीच कमवतायत ना, म्हणून स्वतःचं शरीर कसं चांगलं राहील याच्याकडे पहिले लक्ष द्या तुम्ही, मग बाकीच्या सर्व गोष्टी करा तुम्ही. हे बघा, ऑफिसमध्ये गेलं तर तिथं बॉसचं तुम्हाला टेन्शनच आहे. तुम्हाला बॉस काय म्हणणार नाही, तू स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. तुम्हाला कोण म्हणेल? घरचे आईवडील आणि बायकोच म्हणेल की स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. स्वतःचं शरीर याच्यापेक्षा या जगामध्ये काहीच नाही आहे मित्रांनो. तुम्हाला सिरियस सांगतो, थोडासा काय असे ना पण घरामध्ये काय असे ना व्यायाम करा. तुम्ही बारीक आहेत ना, बारीकच राहा, पण फिट ठेवा एकदम शरीराला. कुठलाच आजार आपल्या जवळपास यायला नको, भटकायला सुद्धा नको, असं जेवण वगैरे करा मित्रांनो. खाण्याची पद्धत पण तुम्ही एकदम बदलून घ्या. बाहेरचं ते वडापाव मिसळपाव हे अजिबात खाऊ नका, त्याच्यामुळे काय आहे शरीराचं एकदम नाश होते. त्यापेक्षा मस्त कारल्याचं ज्यूस प्या, मस्त आपलं बनाना शेक प्या, तर थोडेफार काजू बदाम असतील तर ते ते खा. म्हणजे असं नाही म्हणत की काजू बदामच खायला पाहिजे. तुम्ही जर ना सं रात्रीचे जर ते आपले चणे मूग हे पण भिजून ठेवणार ना, ते जर तुम्ही दुसऱ्या दिवशी खाणार ना, ते पण आपल्यासाठी खूप प्रोटीन आहे. म्हणून स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या आणि जीवन चांगल्या प्रकारे जगण्याकडे लक्ष द्या मित्रांनो. नाहीतर हा काय म्हणतोय आणि तो काय म्हणतोय याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही. काय झालं तुला, घाम येतोय? एक मित्रांनी कमेंट केली होती, आपले सबस्क्रायबर कमेंट्स केली होती की गायत्रीला म्हणे इथं फॅन लावून द्या मित्रांनो. आता इथं किचनमध्ये फॅन लावून दिला तर कसा म्हणजे तो गॅस वगैरे चालणार आहे का मित्रांनो?
हा मग चालेल ना, चालेल ना.
चालेल इथं इथं फॅन ठीक आहे ना.
हा
मग कधी तू तिकडनं लग्न वगैरे,
काय नाही, बिचारा माझा भाऊ होता, त्याला काळजी वाटली माझ्या, लावायला लावला त्याने फॅन.
अरे हो तुझी काय
नवऱ्याला काही काळजी नाही, फक्त येतंय खायला बस, पोट भरतंय ना बस, तेच माहिती. काही पण काही पण राहा.
<laughs> तर ते बघा मित्रांनो, ती गायत्री सांगते की इथं फॅन लावून द्या म्हणे. आता इथं फॅन कुठे लावणार सांग ना गायत्री, जागा तरी आहे का तिकडे फॅन लावायला लागणार मग कुठं?
तो काय तिकडे लावायला, हे इकडे आहे.
हा ते भिंतीला तो छोटावाला फॅन आणायला लागेल मग.
तो तसा पाईप काही नाही, तो तिकडे लावलाय बेडरूम मध्ये बघा.
हां तसा पाईप लावायला लागेल मग.
हा मोठा पाईप लावला.
ठीक आहे, आपण तो फॅन लावण्याचा विचार करू. आता बघा म्हणजे सबस्क्रायबर काहीतरी कमेंट्स करतात, गायत्री पण सांगते की फॅन लावून द्या म्हणे. ठीक आहे, फॅन लावून देणार मित्रांनो मी.
तर ठीक आहे, प्रत्येकाने आपल्या आपल्या शरीराकडे लक्ष द्या मित्रांनो, ते खूप महत्त्वाचं आहे. बाकी काही नाही आहे जगामध्ये, कुणालाच काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही कसे दिसतात, कसे राहतात, कसे वागतात, कुणालाच काही देणं घेणं नाही आहे.
हसत राहा, हसवत राहा, सदा सुखी राहा.
सदा सुखी राहा, बरोबर की नाही?
हसत राहा, हसवत राहा आणि सदा सुखी राहा.
सदा सुखी राहा. हो, सगळेजण.
सगळेजण हसत खेळत आनंदित सगळेजण जीवन जगा मस्त.
हो तेच.
टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे मित्रांनो, चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
बाय बाय मित्रांनो, चला या जेवायला.
या जेवायला नंतर चिकन खायला.
हो <laughs> ठीक आहे, चला बाय बाय.